श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 11. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार जाहले कैसी, विस्तारोणी आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे ऐक वत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरु उपदेशी, देहवासना असता तियेसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंजनगर उत्तरदेसी, वाजसनेय साखेशी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी, आरोपी ती स्नेहेसी, माता पिता परियेसा. वर्धता माता पित्या गृही, वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करीती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नामतया माधव जान, त्यासी दिदली कन्यादान, अतिप्रीती करोनिया. तया माधव विप्रा घरी, शुभाचारे होती नारी, वासना तिची पूर्वावरी, ईश्वर पूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभयवर्ग एकमानसी, प्रदोष पूजा अतिहर्षी, करीती भक्ती पुरसार. मंदवारी त्रयोदशीसी, पूजा करीसी अतिविशेषी, संवत्सरे झाली षोडशी, अंतर्वर्तनी झाली एका. मास तृतीय पंचमेसी, उत्साह करीती अनेक हर्षी, उत्तम डोहाळे होते तियेसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभदिवसी, पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भर होती माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओंकार शब्द म्हणतसे अलौकिक, पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणोनी तये वेळी. जातकर्म करीतो ब्राह्मण, विप्रांसी देत दक्षिणादान, ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पहावोनिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमर होईल कारुण्य ऋषी, गुरु होई सकळिका, याचा अनुग्रह होईल त्यासी, तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य होईल प्रमाणेसी, चिंतामणी याचे चरण. अष्टही सिद्धी याचे दारी, ओळंगतील निरंतरी, नवनिधी याचे घरी, राहती ऐक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सुत, पूज्य होईल त्रिभुवनांत, याचे दर्शन मात्रे पतित, पुनीत होईल परियेसी. होईल हा अवतार पुरुषी, आम्हा दिसतसे भरवसी, संदेह न धरावा मानसी, म्हणून करीती नमस्कार. सांगोनी गेले ब्राह्मण, माता पिता आनंदघन, दृष्टी लागेल म्हणून निंबलोन ओवाळीती. वार्ता फाकली नगरात अभिनव देखिले म्हणत. उपजता बाळ ओंकार जपत आश्चर्य म्हणती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र पहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणून मात्र माता न दाखवी कवनासी. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणून अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्णसुते. परमात्मा अवतारे दृष्टी केवी संचारे लौकिक धर्म चमत्कारे माता पिता संरक्षती. वर्तता येणे परी दिवस 10 झालियावरी नामकरण संस्कारी ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालिग्राम देव म्हणत जन्मनाम झाले प्रख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळ करी प्रीती करी. माता म्हणतसे एरी न पुरे क्षूर बाळकासी. पतीसी म्हणे तये वेळा स्तनी दूध थोडे बाळा. एखादी मिळवा का अबला स्तनपान द्यावया. अथवा अना अजा एक आपुले स्तने न शमे भूक. ऐकोनी हसे बाळक स्पर्श करी तनासी सव्यक करे. स्तनी स्पर्श होताची करा 32 धारा वाहे क्षीर. वस्त्र भिजोनी विचित्र वाहो लागे भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी प्रगट न करी गौप्यगुणी. नमन करीती बाळकाचरणी माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी पर्यंत गाई अतिहर्षी. न राहे बाळक पाळणेसी सदा खेळे महीवरी. वर्धता बाळ येणे परी माता पिता नमस्कारी. वर्धता झाला संवत्सरी न बोले बाळक नवासे. माता बोलवी कुमरासी बोले शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी मुके होईल म्हणोनी. पुसती जाण ज्योतिषासी बोले नये काय यासी. उपाय असेल यास विशेषी म्हणून पुसे वेळोवेळी. सांगती जाण ज्योतिषी आराधावे कुलदेवतासी. अर्कवारी अश्वत्थपर्णेसी अन्न घालावे तिन्ही वेळा. एक म्हणती होईल मुके यासी शिकवावे बरव्या विवेके. बाळ बोल बोलू शके म्हणोनी सांगती विनोदे. हसोनी ओंकार उच्चारी बाळ आणिक नेने बोल केवळ. विस्मय करिताती लोक सकळ ओंकार शब्द ऐकोनी. एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकता बोल सकळ जाणोनी न बोले कवन्या गुणे. काही केलिया न बोले सुता चिंता करीती माता पिता. पुत्रासी जाहली वर्ष सता मुका झाला दैवयोगे. सातवे वर्ष कुमरासी योग्य झाला मुंजीसी. पुसताती समस्त ब्राह्मणांसी केवी करावे म्हणोनिया. विप्र म्हणती तया वेळा संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयना वेगळा अष्टवरुसे होऊ नये.
माता पिता चिंता करीती, उपदेशावे कवने रीती. मुका असे हा निश्चिती, कैसे देव झाले आम्हा. कैसे देव आपुले, ईश्वर गौरी आराधिले, त्रयोदशी शिवाशी पूजिले, वाया झाले म्हणतसे. ऐसे नाना परी देखा, जननी करी महादुःखा. जवळी येऊनी बाळक, संबोखीत मातेसी. घरात जाऊनी तये वेळा, घेऊनी आला लोखंड सबळा, हाती धरिताची निर्मळा, झाले सुवर्ण 52 कशी. आणोनी देतसे मातेसी, विस्मय करी बहुवसी, बोलुनिया पतीसी, दाविती झाली तये वेळी. गौप्य करीती तये वेळा, मंदिरात नेले तया बाळा, पाहती त्याची बाळलीला, अनिक लोह हाती देती. अमृतदृष्टी पाहता स्वामी, समृद्ध झाली बाळ सर्व हेमी, विश्वास धरिती मनोधर्मी, होईल पुरुष कारणीक. मग पुत्रा ते अलंगोनी, विनविता ती जनक जननी, तू तारका शिरोमणी, कारणीक पुरुष कुळदीपका. तुझेनी सर्वस्व लाधले, बोलता आम्ही नाही ऐकिले, अज्ञान मायेने वेष्टिले, मुके ऐसे म्हणूनी तुझ. अमुचे मनीची वासना, तुवा पुरवावी नंदना, तुझे बोबडे बोल आपणा, ऐकवावे पुत्रराया. हास्यवदन तये वेळा, यज्ञोपवीत दावी गळा, कटी दाखवी मौजी मेखला, म्हणून दाखवी मातेसी. संज्ञा करी मातेसी, दावी बाळ संतोषी, मौजी बांधताची आपणासी, येईल बले म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषती, विद्वान ज्योतिषी पाचारती, व्रतबंध मुहूर्त पाहती, सर्व आयती करीते झाले. केली आयती बहुतावरी, रत्नखचित अळंकारी, माया मोहे प्रीती करी, समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती, शाखा परत्वे वेद पडती, इष्ट सोयरे दाईज गाती, समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार, उभारिले मंडपापार, आनंद करीतसे द्विजवर, अपार द्रव्य वेचितसे. नगर लोक विस्मय करीती, मूकपुत्रासी एवढी आयती, दुजा लागली असे भ्रांती, वृथा करीतो द्रव्य आपुले. इतुके वेचुनी पुत्रासी, व्रतबंध करील परियेसी, गायत्री केवी उपदेसी, करील आचार कवने परी. एक म्हणती ओ का भलते, मिष्टान्न आम्हासी मिळते, देकार देतील हिरण्यवस्त्रे, चाड नाही त्याच्या मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक, विचार करीती अनेक, माता पित्या अत्यंत सुख, देवदेवक करिताती. चौलकर्म एरे दिवसी, भोजन चौल मनीसी, पुनरपी अभ्यंग करुणी हर्षी, यज्ञोपवीत धारण केले.
मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करीसी समस्त सहभोजन करावया गृहात घेऊन गेली माता. भोजन करिता मातेसवे निरोप घेतो एक भावे मौंजी बंधन करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मौंजी देखा बंधन केले त्या बाळका. सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेशे करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देता परियेसी बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवना पुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता भिक्षा घेऊन आली माता. वस्त्रभूषणे रत्नखचिता देती झाली तया वेळी. पहिली भिक्षा घेऊन करी आशीर्वचन देती नारी. बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचारधर्मे वर्ततसे. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेदा ईशेत्वा लोक समस्त तटस्था माथा तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देता माता सामवेद पुढे आता अग्न आयाही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पिता हर्ष निर्भरी मुके बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक. याते म्हणो नये नर होईल देवाचा अवतार म्हणोनी करीती नमस्कार जगद्गुरु म्हणोनिया. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नवेची बोल तुझे मिथ्या निर्धार झाला माझिया चित्ता निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाऊ तीर्थे आचारवया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. ऐकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटली अतिगहन उदके भरली लोचनी आली मूर्छना तया वेळी. निर्जीव होऊनी क्षणैक करीती झाली महाशोक पुत्र झाला तू रक्षक म्हणून केली आशा बहु. आमुते रक्षिती म्हणोनी होती आशा बहुमनी न बोलसी आम्हासवे याची गुणी मुके म्हणविसी आपणासी. न ऐको कधी तुझे बोल आता ऐकता संतोष होईल. ईश्वरपूजा झाली सफळ म्हणून विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणे ती बाळिका अलिंगोनी कुमारका कृपा भाकी तये वेळी. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान नको दुःखवू अंतकरण आम्हा कारणे माते असे. तुते आणखी पुत्रचारी होतील माते निर्धारी तुझी सेवा परोपरी करीती मनोभावे. तुवा आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार म्हणून मस्तकी ठेविती कर मग जाहले जाती स्मरण. पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरता जाहली विस्मित श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपता दिसतसे तो बाळक.
देखोनी माता तये वेळा नमन केले चरणकमळा. श्रीपाद उठोनी अवलीळा सांगती गौप्य अवधारी. ऐक माते ज्ञानवंती हा बोल करीतो गुप्ती. आम्ही संन्यासी असो यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्था. कारण असे पुढे बहुता म्हणून निरोप मागती. येणे परिजनियेसी गुरुमूर्ती सांगे विनवेसी. पुनरपी विनवी पुत्रासी ऐका श्रोते एकचित्ते. पुत्रासी विनवी तये वेळ माते सांडूनी तुम्ही जरी जाल. अनेक कधी न देखो बाळ केवी वाचू पुत्रराया. धाकुटपणे तुम्ही तापस धर्मी कवन आहे हर्ष. धर्मशास्त्री ख्याती सुरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्षे 12 त्यावरी गृहस्थ धर्म बरा. मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा घडती पुण्य अपरंपार. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अतिसमर्थ. मग संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचार्य मार्ग ऐका पठन करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थनिका पुत्रादिक लाधावे. यज्ञादिक कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे ज्ञाना येणे विध आचरोनिया. अग्राह्य संन्यास बाळपणी समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी मनीची वासना पुरवावी. तदनंतर तपासी जावे संन्यास घेता मुख्य असे. ऐकोनी मातेचे वचन श्री गुरु सांगती तत्वज्ञान. ऐक नामधारका सुमने म्हणून सांगे सिद्धमुनी. गंगाधराचा नंदन विनवितसे नमुन ते परिसा श्रोते जन. श्री गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व ऐका सिद्ध सांगे नामधारका. महाराष्ट्र भाषे करुणी टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु हरिबाळचरित्र लीलावर्णनं नाम एकादशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 99. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.